आता घराच्या पाठीमागच्या बाजूला ही इकडं झाड आहेत बघा. शेळ्यांचा चाराही भिजलाय. शेळ्यांना आता आपण बांधलंय त्यांच्या निवाऱ्यासाठी. पाऊस येतोय, मी छत्री घेऊन बाहेर फिरतोय. हे बघा, तर आतमध्ये शेळ्यांना बांधले, पिल्लं इकडच्या खोलीमध्ये बांधलेली आहे. मस्त असा पाऊस येतोय. पाय स्वच्छ आहेत, पण आता आपण जाऊया खाली. लोक पावसामुळं घरला जात आहेत, गाडी बैल शेतात कामाला गेलेली लोक. बाजूने हे बघा, ही घराची पाठीमागची बाजू आहे. या साईडने आपण काय करू, जाऊयात आपण खाली खटकळीला बघू थोडं, मला खटकळीचंही दाखवतो. ही नवीन नारळाची रोपं आहेत बनवलेली, अकरा रोपं आहेत ही. छानशी आता बनली. ह्या वर्षी पावसाळ्यात लावायची आहे आपल्याला. तिकडं मिरच्या वगैरे रोपं लावलेली आहेत आपण, वांग्याची, मिरच्यांची, टमाटे लावलेले आहेत घरी खाण्यासाठी. आता पावसामुळं तिकडे एक वडाचं झाड आहे, ते वडाचं झाड आहे आपलं बऱ्यापैकी झालंय आता मोठं. आपण जाऊया खटकळीला. पाय सटकायचे ह्या रस्त्याने, पाय सटकले तर मी खाली पडायचो. हा गावचा रस्ता आहे. आता पाऊस सुरू झाल्यामुळे लोक घरला जायला निघतील. खटकळीला बऱ्यापैकी पाणी तर आहेच, नेहमीच राहतं. किती छान असा व्ह्यू आहे बघा. आभाळ गडगडतंय.
मी छत्री घेऊन उभा आहे, त्याच्यामुळं कदाचित तुम्हाला तो आवाज ऐकायला येणार नाही, नाहीतर पाण्यामध्ये जो पाऊस पडतोय त्याचा थेंबांचा आवाज येतोय, इतकाच छान असा आवाज आहे. आणि पाखरांची किलबिल पण सध्या बंद झाली आहे, कारण की आता पावसामुळे कदाचित तेही कुठनं आपल्या आपल्या निवाऱ्याला जाऊन बसली असतील. इकडे आपलं घर आहे. आता झाडं भरपूर मोठाली झालेली आहेत, त्याच्यामुळं काही घर पटकन दिसायला होत नाही, पण या चिंचांच्या पाठीमागे घर आहे आपलं. तिकडे ही शेजाऱ्यांची घरं आहेत, त्यांची जनावरं वगैरे आहेत तिकडे बांधलेली.